रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. तरुणांची आजची स्थिती पाहता बरं का, काय हाल आहेत तरुणांचं नोकरीसाठी. 10-10 हजारामध्ये, 15-15 हजारामध्ये दिवस दिवस राबून काम करावं लागतं आणि हे काम करून सुद्धा त्या कामाचा योग्य मोबदला त्यांना मिळू शकत नाही. मग इकडं तिकडं भटकण्यापेक्षा मी नेहमी सांगत असतो, लाखो रुपये जर कमवायचे असतील तर फक्त हे करा. आलं का लक्षात? त्या माध्यमातून अगदी फक्त व्हिडिओ पाहून, माझे व्हिडिओ पाहून किती सुधारणा केली त्या व्यक्तीने. त्यांचे ते मला भेटायला आले होते, त्यांची मुलाखत. म्हणलं तुम्हाला जे खरं वाटतंय, तुमची जी आहे खरं सांगा, म्हणजे काय काय करत होता काय नाही, की त्यांनी सगळे बोल त्यांचे स्वतःचे तिथे सांगितले. तर ऐका पुढे.
माझं नाव अतुल रामदास बोंद्रे, राहणार मी इंदापूर. मी ज्यावेळेस नोकरीला होतो त्यावेळेस मला नोकरी म्हणजे नाईट शिफ्टला गेला अडचणीची. त्यावेळेस मी bhise sir piliv sir पिलीवला राहतात भैस सर म्हणून त्यांचा मी व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांचा व्हिडिओ असा एवढा मला सुंदर आवडला, त्यांनी आजपर्यंत अशी माहिती व्यवस्थित सांगितली की त्यांचा मला म्हणजे अनुभव एक नंबर वाटला. कारण ह्याच्या आधी मी shelipalan केलं होतं. shelipalan माझं तोट्यामध्ये गेलं, कारण त्यावेळेस भैस सराची माझी मुलाखत झाली नव्हती. त्यानंतर पुन्हा मी त्यांचा व्हिडिओ बघितला, एवढा सुंदर वाटला. त्यांच्या शेडवरती गेल्यानंतर त्यांचा खास वाटला मला. मग असं केल्यानंतर पुन्हा मी माझ्याकडे असं किती शेळी झाली भैस सराच्या मार्गदर्शकाच्या त्यांनी सांगितल्यामुळं त्यांचं किती म्हणजे त्यांनी त्यांचं किती कौतुक करावं हे नाही पुरेसं नाही. त्यांचा मला एवढं मार्गदर्शन सांगितलं त्यांनी की mendhipalan आता करा. mendhipalanमध्ये त्यांचा मी समावेश घेतला आहे. ते mendhipalan त्यांनी सांगितले मला. मी आता 10 मेंढ्यापासून सुरुवात करत आहे. कारण माझी एक आपल्या नव्या पिढीला एक माझी एक विनंती आहे की लोकांच्यात काम करण्यापेक्षा, नोकरी जाण्यापेक्षा तर 10 शेळ्यांपासून 10 मेंढ्यापासून सुरुवात करावी अशी माझी विनंती आहे. कारण माझंच नाही, कारण भैस सरामुळे आज मी आजपर्यंत इथे पोचलो आहे. तर मला फॉर्च्यून दूध डेअरीमध्ये दोन्ही MIDC या कंपनीमध्ये मी फर्स्ट क्लास बॉयलर ऑपरेटर या पदावर काम करत आहे. आज मला 30,000 पगार आहे, तरी मी नोकरी सोडत आहे. कारण लोकांच्या हमालत्या करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय कधीही फायदेशीर. पण ती फायदेशीर ही मला माहीत नव्हतं. मी कुक्कुटपालन केलं होतं. कुक्कुटपालन केल्यानंतर 80 रुपये किलोप्रमाणे व्यापारी माल उचलायचा, 150 रुपये किलोप्रमाणे 150 रुपये किलो एका नागाला खर्च व्हायचा. त्यानंतर भैस सराचा मी व्हिडिओ बघितला. त्यानंतर मग मी shelipalan आणि mendhipalan केलं.
कुक्कुटपालन का बंद केले?
कुक्कुटपालन बंद असं केलं सर की एका कोंबड्याला आणि कोंबडीला 150 ते 160 रुपये खर्च यायचा.
बर.
त्यावेळेस ती रेट आपल्या हातात नव्हता, 80 रुपये रेट, मग ती आपल्याला परवडत नव्हतं.
शेळी पालनाचं कसं काय वाटतं, म्हणजे तुमचा प्रत्यक्षात अनुभव सांगा, म्हणजे काय तुम्हाला व्हिडिओ मधून तुम्ही काय घेताय?
सर, मी तुमचा व्हिडिओ बघितला, मी shelipalan केलं तर mendhipalan घ्यायचं. तुमचा व्हिडिओ मला एवढा आवडला की तुमचं किती कौतुक करावं ही मला सांगू वाटतं आता मार्गदर्शन.
मार्गदर्शन नुकतं घेतल्यापासून 4 महिन्यात मोकळ कितीला जायला लागेल.
हां हां सर, मग तुमचं मी व्हिडिओ पाहिल्यानंतर मी कुक्कुटपालन केलं होतं. कुक्कुटपालन केल्यानंतर ते मला परवडलं नाही, मग मी शेड बंद केलं. एक 6 महिने 7 महिने मी बसलो.
बर,
त्यावेळेस तुमचा व्हिडिओ मी असंच यूट्यूबला बसल्यानंतर पाहिला. मग मी 10 शेळ्या घेतल्या. 10 शेळ्यापासून तर आज माझा 4 महिन्यामध्ये 5 महिने मध्ये बोकाड माझा ते 9,000 8,000, ती बी तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर. त्याच्या आधी माझं जायचं 8 महिने 9 महिने सांभाळा ते बोकाड 5 आणि 6 हजार.
म्हणजे तुम्हाला फायदा झाला मला.
हा फायदा.
म्हणजे आयुर्वेदिक औषधं किंवा मी जी माहिती सांगतोय ही तुम्ही अनुभवल्यानंतर ही माहिती तुम्हाला योग्य वाटते का अयोग्य वाटते?
योग्य वाटलं सर आम्हाला.
म्हणजे केमिकलचा वापर करावा का?
नाही, केमिकल वापरू नाही, आयुर्वेदिकच. सर, तुमचा व्हिडिओमध्ये एवढं बघण्यासाठी आणि करण्यासाठी साठी आहे.
नवीन आता हे जे आले काय तुम्ही म्हणजे तुम्हाला काय घ्यायचं आहे ह्यांच्याकडून काय घ्यायचं?
आता मी पण एक 5 शेळ्यापासून सुरुवात करतो.
बर
मी पण कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्यात कामाला आहे.
बर बर बर,
मला 22,000 रुपये पेमेंट आहे. सेंट्रल शुगर विभागात मी काम करतो. परंतु असं किती दिवस दुसऱ्याचं काम करणार आहे, त्यापेक्षा एक 5 ते 10 शेळ्यापासून सुरुवात करण्याचा माझा पण विचार आहे की जेणेकरून आपण स्वतःचा व्यवसाय कसा निर्माण करत आणि स्वतःचं स्वातंत्र्य कसं राहील.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे दुसऱ्याची हमाली करण्यापेक्षा आपलं मी जे सांगतोय की हमाल बनू नका, मालक बना.
8 तास. हां,
हा माल बरोबर
बरोबर.
आलं का लक्षात? जे काय आहे ते स्वतःच्या मनाचा राजा.
हां, शेतीला एक जोडधंदा असा म्हणून मी शेळी पालनकडे नक्कीच.
हा, मी तर म्हणतो बरं का, जोड धंदा नव्हे, हा मुख्य धंदा म्हणून तुम्हाला खोटं नाही सांगत. तुमच्याकडे जर 3 एकर शेती असेल, 3 एकर शेतीमधून तुम्ही त्या रानामध्ये शेळी पालनासाठी किंवा मेंढीसाठी जर चारा केला तर तुम्हाला शेळी मेंढी पालनातून चौपट पाचपट नफा मिळेल.
मिळतो.
तेवढ्या रानातून जो तुम्हाला म्हणजे इतर पिकं करून फायदा मिळणार नाही, शेळी पालन मध्ये मेंढी पालन मध्ये मिळू शकतो.
ते शेळीपालनमध्ये किंवा mendhipalan मिळतो.
पण ह्याला ही जंगली जनावर आहे हो.
हां,
हा बरोबर.
मग आता मला सांगा, आपण थोडीशी आजारी पडली की लगेच डॉक्टर बोलवतो काय?
हा
जंगलातल्या शेळ्या मेंढ्यासनी किंवा त्या जनावरासनी कुठला डॉक्टर आहे तेवढं सांग,
नाही नाही, त्यांना कसं आहे आयुर्वेदिक
आहे का त्यांना? म्हणजे ते नॅचरली ते स्ट्रॉंग आहेतच. आयुर्वेदिक इकडचं तिकडचं, ती 2 दिवस उपाशी राहती शेळी, खात नाही, पण पुन्हा बरी होती का? तिला माहित असतं हे खाल्ल्यावर ना आपण बरं होतो. आलं का लक्षात? तुम्ही कुत्र्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो काय, कुत्र जर अन्न त्याला पचन होईना, पित्ताचा वगैरे त्रास व्हायला लागला, उलट्या व्हायला लागल्या, तर तुम्हाला सांगतो कुत्रं सुद्धा काय करतं ते सांगतो मी तुम्हाला. प्राणी इतका शान आहे ना मनुष्यापेक्षा, काय ते कुत्रं पळत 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 जातं आणि एक उंच असं गवत येतं बघा, ते गवत खातं. त्याला आपण आवर्जून कुत्र्याचं गवत म्हणतो, ध्यानात ठेवा. ते चिकट असं चिकटा चिकटा म्हणा की थोडक्यात,
हा,
हम्म.
आलं का लक्षात?
हम्म.
ते गवत खातं आणि ते गवत खाऊन त्याच्या जी उलट्या होते,
हो, उलटे करतो.
लक्षात आलं का तुमच्या? ते गवत खाऊन ती बंद होते. त्याला आहे का कुठलं काय औषध उपचार केला का ते नाही, त्याला नॅचरल टेंडन्सी, स्वतःची जी त्याची बुद्धिमत्ता आहे प्राण्याला प्रत्येक आपण उलट त्याला हे केमिकल्स वगैरे देऊन त्याचं आयुष्य कमी करतोय. हे shelipalan mendhipalan करणाऱ्या व्यक्तींच्या लक्षातच येत नाही, तुझं आहे तुझं पाहिजे. आलं का लक्षात? तुम्हाला मी अनेक उदाहरण सांगतो. कोरोनामध्ये जे घरी राहिले ते वाचले, दवाखान्यात गेले त्यांचं हाड सुद्धा मिळालं नाही, बोला तिकडे हे झाले.
बरोबर.
किती उदाहरणं तुम्हाला मी सांगतो.
बरीच होता.
म्हणजे याच्यामध्ये तरुणांनी, माझं तर अगदी हात जोडून विनंती असते बरं का, आणि मी तरुणासाठी झटतोय की तुम्ही दुसऱ्याची हमाली करू नका, काय तुम्ही स्वतःचा काहीतरी उद्योग करा.
हा, बरोबर.
आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही आता आज बाजारात जाऊन आला, आटपाडीच्या बाजारात, काय अनुभव आला तुम्हाला?
हम्म. हा, आज अनुभव सर असा आला की आज मला 30,000 पगार आहे.
बर
30,000 पगार कंपनीत असून सुद्धा मी काम सोडतो.
बर
तर आज नुसतं त्या बाजारामध्ये गेल्यानंतर नुसत्या त्या बालिकाची किंमत 30, 35, 40 हजार, 45, 1 लाख, 1 लाख बी सांगते ती.
बर बर
पण ते कसं त्या मांडगाव जातीचा ती मेंढावा.
बर बर मागे.
हां, पण आपल्याला सर काय करायचं आहे, तुमच्या व्हिडिओ बघून आज पण तुमचं पोहोचलो मी.
हा, बर
तर आपल्याला म्हणजे कसं नोकरी करायला नाही. आज आपण 10 शेळ्यापासून सुरुवात केली, आज 30 शेळी झाली माझी, तरी सुद्धा मला आज सर 20,000 पगार पडली महिना.
बर बर बर
50 शेळी झाल्यानंतर आज मी 50-60 हजार पगार सहज पडणार.
सर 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 सहज अगदी मिळणार, अगदी लेखी कागदावर बॉन्डवर मी लिहून देतो.
मग हां, मग सर काय झालं, तुमचा व्हिडिओ बघितला मी ती मेंढ्यांचा, तर ती मेंढ्यांचा मी एक माझ्यापाशी मेंढी आहे, ती माझी मेंढी आहे का ना, आज माझं कुकरू आहे का ना 4 आणि 5 महिन्याचं 12 13 महिने, मग ती मी वर्षभर विकायचं ना 22-25 रुपये भेटली.
बर,
असं जर 10 ठेवली, 10-15 हजार नोकरी करण्यापेक्षा तू भारी ना.
म्हणजे थोडक्यात जे मी सांगतोय, आलं का लक्षात, की तरुणांनो तुम्ही उभं नोकरीसाठी माग ह्याच्या त्याच्या मागं उभं लागू नका. जमीन आहे ना, पाठीची थोडी सोय आहे ना, अगदी मी असं सुद्धा सांगितलंय की काही जमीन नसताना फक्त राहतं घर असेल, नवे नवे तुम्ही दुसऱ्याच्या रोजगाराने जरी असाल
हो, बरोबर.
रोजगार करून सुद्धा तुम्ही shelipalan आणि mendhipalan करू शकता. तुम्हाला एक गुंठा जमीन नसू. आता इथं कितीतरी तुम्हाला मी उदाहरणं दाखवेन ज्यांच्याकडे एक गुंठा जमीन नाही, काय रोजगारी म्हणून कामाला आले आणि आता 10-10 एकर जमिनीचे मालक झाले.
बरोबर.
रोजगारी म्हणून आले होते, म्हणजे जसे इंग्रज भारतावर म्हणजे व्यापार करण्यासाठी आले आणि राज्यकर्ते झाले, तशा पद्धतीने दुसऱ्याच्यात कामाला राहून तो 10 एकराचा मालक झाला सध्या.
खरं.
अशी माझ्याकडे थोडी नाही, हजारो उदाहरण. आणि ही सत्य परिस्थिती आहे. मला हे सांगा फक्त, मार्केटमध्ये मटणाचा किलोनी भाव काय चालतो तेवढं मला सांगा.
720 रुपये.
बरोबर आहे? एका किलोला किती झाले? 720. 100 किलोचे किती झाले बघा की तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आलं का? कॅल्क्युलेशन तुम्ही करून मला सांगा.
720 गुणवले किती?
हा हा,
100 रुपये. 72.
72,000 ही 100 किलोची झाले. एका टनाची किती झाली? हजार निघून
1 लाख हजार एक
त्याला 1,000, 72,000ला 1 लाख निघुना,
72,000
1,000 निघुना, एक टन म्हणजे किती? 1000 किलो.
1,000 किलो
एक
बरोबर आहे का? लक्षात येत आहे ना तुमच्या मी काय म्हणतो?
असं 1000 किलो म्हणजे एक टन.
मग आता एका टनाची किंमत किती झाली तेवढी सांगा.
एक टन मांस
एक टन मांस विकल्यानंतर तुम्हाला जर 7 लाख,
म्हणजे
172 लाख, हा 7 लाख 7.25 लाख.
मग एवढ्या तुमच्या ऊसाला तर किंमत आहे का उसाला?
नाही.
सांगा बरं.
नाही.
तुम्ही एवढं ते करू शकता. फक्त काय माहित आहे का, मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकले.
आपल्याला सर 10च महिने सांभाळायचे, 1.5 वर्ष
अगदी व्यवस्थित 10 नव्हे तुम्हाला त्याची कधी 50 झाले हे लक्षात सुद्धा यायचं. तुम्ही जर विक्रा नाही केला, फक्त एवढं करायचं, मेल 4 महिन्याच्या पुढे जाऊ द्यायचा नाही. 4 महिन्यात त्याचा सुटका झाला पाहिजे. 12, 13, 14 हजाराला मेल जातो आणि त्याची ती त्याच किमतीची अगदी लहान फिमेल घ्यायची.
लागू माझे
आलं का लक्षात? 2-3 हजार आहे. दुसऱ्या ह्याचं शेळीचं दूध पाजा त्याला, दुसऱ्या मेंढीचं दूध पाजा, किंवा दूध नसू द्या.
काही
अहो, गाई म्हशीचं कशाला मक्केपासून सोयाबीन पासून दूध कसं निर्माण करायचं ते सुद्धा मी सांगितलं. दूध ही तुमच्या गाईचं म्हशीचं नसू द्या, जाऊ द्या, ही मकान सोयाबीन द्या सोडून, अगदी आपला मेथी घास आहे, त्या मेथी घासापासून दुधाचं स्वरूप कसं आणायचं याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला. दूध नसलं तरी सुद्धा तुम्ही लहान पिल्लं सांभाळू शकता. आणि मेंढीला पिल्यानंतर जी त्यांची स्थिती होती त्याच्या दुप्पट वाढत. इकडे मी सांगतोय त्या पद्धतीने केल्यानंतर येतं का लक्षात? दुधामधून त्यांना काय मिळतं? Calcium, protein. अहो त्याच्यापेक्षा जास्त प्रोटीन मिळणारे पदार्थ, दुधापेक्षा पुढचे पदार्थ आहेत ना. आलं का लक्षात? आईचं दूध पहिले 3 दिवस त्या आईच्या त्या दुधातून त्यांना जैविक घटक मिळतात, म्हणजे इम्युनो पॉवर ज्याला म्हणतो, शरीराची रोग प्रतिकारक क्षमता ती त्या दुधातून त्याला मिळते. 3 दिवस झाले की तिथनं पुढं तुम्ही कोणतंही दूध पाजून ते सांगितलेल्या पर्यायापैकी, आलं का लक्षात? तेवढं जरी तुम्ही केलं तर मरण नाहीये. अगदी मी एवढा भाव तुमच्या लहानपण आठवा, लहानपणी मटणाचा भाव किती होता?
350-400.
मग आता एवढ्या वया या 6-7 वर्षामध्ये दुप्पट भाव झाला. असं एकच मला फक्त पीक दाखवा तुमच्या शेतीमध्ये. शेतीमध्ये आज कांद्याला भाव 4000 रुपये, तोच कांदा 12 तास उलटायच्या आत उद्या त्याला 2 रुपयांनी कोण घेत नाही. ही स्थिती आहे. परंतु मांसाची किंमत तशी नाही ना होत.
वाढत चालली, वाढत चालली.
हा, अहो सोन्याच्या किमती कधी वाढतात का, कमी होतात का वाढतात सर?
मला कमी होत नाही, वाढत चालली.
आहे का नाही? पूर्वी सोनं आमचे बरं का वडील सांगतात 25 रुपये 30 रुपये तोळा. आलं का लक्षात? ते आता 50,000कडे तोळा गेला. कुठले कुठं वाढ.
75,000.
तशी ही बरं का शेळी म्हणजे गरीबाचं सोनं आहे शेळी म्हणजे. आलं का लक्षात? त्याच्या किमती कधीही कमी होणार नाही.
वाढत चालली.
अहो मी माळकरी माणूस आहे हो, बऱ्याच जणांनी हे सांगाय तुम्ही माळकरी आणि तुम्ही पाप करता. पाप पुण्याच्या गोष्टी मला विचार, पाप कशाला म्हणायचं पुण्य कशाला म्हणायचं तुला जर माहित नसेल. तुम्ही असल्या मनात सुद्धा गोष्टी आणू नका. तुम्ही कापताय का त्याला? नाही ना. जो कापणारा आहे तो वेगळा आहे. अहो त्याचा जन्मच त्याचा मृत्यूसाठी झालाय.
जन्म झालाय
तुमचा जन्म कशासाठी झालाय? तुम्ही मरणार आहे म्हणून जन्म नाही का जन्मणार आहे म्हणून मेलाय सांगा? हा, उपजे ते नाशे हो, नाशी येले पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जायचे जाणं केले. माऊलीची ओवी तुम्हाला सांगून आणि पुराव्याशिवाय मी बोलत नाहीये, स्वतः अनुभव घेतले. आलं का लक्षात? तुम्ही काय करा आता, तुम्ही शेडवर जावा, आवर्जून तुम्ही शेड पहा. लक्षात आलं? शेडवर तुम्हाला काय आढळतंय काय नाही बघा. आता हे उभं 10-12 दिवसात पाऊस पडला म्हणून खायला झाले थोडस. अगोदर आम्ही काय घालतो ते मयूर सर दाखवतो. आलं का लक्षात? आवर्जून तुम्ही बघा.
चालेल.
आणि तुम्ही आला इथं अनुभव शेअर केले, खरोखरच अंतकरणापासून तुम्हाला काय वाटतं की तरुणांनी नोकरीच्या मागं जावं काही या बिझनेसमध्ये पडावं?
आदर्श घ्या.
नाही, नोकरीच्या मागे जाण्यापेक्षा स्वतःचा मालक कोण आहे, 10 शेळ्यापासून सुरुवात केली पाहिजे आणि 10 मेंढ्यापासून.
माझं स्पष्ट म्हणजे तरुणांना अगदी आवर्जून माझं सांगतो, हात जोडून माझी विनंती की बाळांनो, इकडं तिकडं उभं याच्या त्याच्या मागं पडण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी उद्योग चालू करा आणि राजा बना.
सर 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 माझा असा जॉब आहे की मला खुर्ची सुद्धा उठायची गरज पडत नाही. AC मला कंपनीमध्ये मी बॉयलर ऑपरेटर आहे, तरी सुद्धा की मला ही नोकरी करू वाटत नाही.
बर बर बर
स्वतःचा बिझनेस पाहिजे. आज मी 10 शेळ्यापासून सुरुवात केली, आज माझ्याकडे 30 शेळ्या झाल्या.
बर बर
पण मी 4-5 महिन्याला बोकड 8, 9, 10 होते मला बोकड.
बर
तर आज माझ्या डोक्यात काय 100 शेळ्या नियोजन आहे आणि 100 मेंढीचं बस.
बर छान छान, बेस्ट.
ते बी तुमच्या सल्ल्यामुळे सर.
मी सर ऑन the spot तुम्ही केव्हाही मला फोन करा. माझी लेक्चर असतात, आता असतात का नसतात हे तुम्ही बघितलं प्रत्यक्षात.
असं.
मी इथं आल्यानंतर हा वेळ देऊन तुम्हाला म्हणजे एक तरुणांसाठी एक आदर्श आहे.
हां, असं बरोबर.
आलं का लक्षात? म्हणून मी तुम्हाला वेळ देऊन, तर मी आता काही येऊ शकत नाही, फक्त मयूर सर येतील तुमच्याजवळ, तुम्ही जाऊन तिथं व्यवस्थितरित्या पहा.
असो.
आणि माझ्यातर्फे काही तुम्हाला कुठल्याही वेळेला मदत हवी असेल, कधी सर हे झालंय काय करू द्या, तुम्हाला त्याच घडीला माझं लेक्चर चालू असलं तर मी बाहेर येऊन लगेच सांगतो किती लांब काम करा, बरे होईल. आलं का लक्षात?
असू.
यावरून एक गोष्ट लक्षात येते की आजचा जो तरुण इकडे तिकडे भटकतोय, त्या तरुणाने शिक्षण झाल्यानंतर आपण नोकरीच्या मागे न लागता आपल्याला जर जमीन असेल, जमीन नसताना सुद्धा 0 रुपयामध्ये shelipalan कसं करायचं, काहीच नसताना काय दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये कामाला राहण्यापेक्षा की स्वतः मालक होणं, बिगारी हमाली कुठपर्यंत राहणार, स्वतःचं जीवनाचं काय अस्तित्व आहे का तुम्ही, हां ते जगा ना. तर हे एक उदाहरण म्हणून तुम्हाला दिलं मी. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.